घरोघरी तिरंगा या अभियानाअंतर्गत महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत रॅली संपन्न. शासनाकडून प्राप्त निर्देशानुसार घरोघरी तिरंगा हे अभियान दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत वसई विरार शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात राबविण्यात येत आहे. या अभियानाच्या अनुषंगाने दिनांक तेरा ऑगस्ट रोजी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत घरोघरी तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत वैद्यकीय आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत तिरंगा घेऊन देशभक्तीच्या घोषणा देण्यात आल्या, तसेच राष्ट्रीय व देशभक्तीचे गीतगायन करण्यात आले. सर्व नागरिकांनी दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत घरोघरी तिरंगा या मोहिमेत मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याबाबत जनजागृती करण्यात आली. या रॅलीची सुरुवात माणिकपूर शाळा येथून करण्यात आली व त्याची सांगता वसई स्टेशन रोड पश्चिम बस स्थानकाजवळ करण्यात आली. सदर रॅलीत प्रभाग समिती एच चे कर्मचारी तसेच वैद्यकीय आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी, जी एन एम म्हणजेच general nursing and midwifery, A N M auxiliary nurse midwifery, lab technician इत्यादी कर्मचारी असे एकूण साडेसहाशे ते सातशे कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.